नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत फ्लावरचे थालीपीठ. घरातले लहानापासून मोठ्यापर्यंत फ्लावर किंवा पत्तागोबी खायला कंटाळा करतात किंवा नाक मुरडतात. तर आज आपण त्यापासूनच फ्लावरपासूनच आपण आज खमंग असे थालीपीठ बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत फ्लावरचे थालीपीठ. तर इथं मी 200 ग्रॅम फ्लावर घेतलेला आहे. आता सुरुवातीला आपल्याला याचे असे मोठे मोठे पार्ट वेगवेगळे करायचे आहेत हे फ्लावरचे. अशा प्रकारे वेगवेगळे केलेले आहेत हे जे फुलं फ्लावरचे. तर मी इथं गरम पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला हे फ्लावर घालून घ्यायचं आहे. असं केल्यामुळं फ्लावरवर फवारणी केलेली असती किंवा यामध्ये बारीक बारीक किडेसुद्धा असू शकतात, त्यामुळे गरम पाण्यात आपल्याला मीठ टाकून हे 5 मिनटं ठेवायचं आहे फ्लावर, म्हणजे हे निर्जंतू होतं. 5 मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. 5 मिनिट झालेलं आहे. तर यामधलं आता आपल्याला फ्लावर काढून घ्यायचं आहे. पाण्यामधून मी फ्लावर काढून घेतलेला आहे. इथे एक खिसणी घेतलेली आहे मी जाडेची. आता आपल्याला ना फ्लावर खिसून घ्यायचा आहे किंवा तुम्ही चॉपरमध्ये चॉपसुद्धा करून घेऊ शकता फ्लावर. अशा प्रकारे आपल्याला फ्लावर खिसून घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. आता सगळं फ्लावर आपल्याला खिसून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी फ्लावर खिसून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे. इथं आपल्याला एक वाटण बनवायचं आहे. त्यासाठी घेतल्यात मी 6 ते 7 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा धने, पाव चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. तर आता आपल्याला न पाणी घालता मिक्सरमधून हे काढून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे आपल्याला. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये 2 ते 3 चमचे शेंगदाणेसुद्धा घालू शकता वाटताना. आता आपल्याला न पाणी घालताच हे थोडंसं जाडसर काढून घ्यायचं आहे मसाला. अशा प्रकारे मी वाटण करून घेतलेलं आहे न पाणी घालताच. आता यामध्ये आपल्याला हे वाटण काढून घ्यायचं आहे.
सगळं वाटण घालायचं आपल्याला यामध्ये. आता यामध्ये घालायचे आपल्याला कोथिंबीर, कापून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे थोडीशी. 2 चमचे दही घालायचं आहे. दह्यामुळं आपलं थालीपीठ खूप छान लागतं चवीला. आता यामध्ये घालायची पाव चमचा हळद. इथं घेतलेली आहे मी आमचूर पावडर अर्धा चमचा. आमचूर पावडर अवश्य घाला, आमचूर पावडरमुळे आपलं थालीपीठ खूप छान लागतं. तर आमचूर पावडर घालायची आपल्याला यामध्ये. धना पावडर 1 चमचा. इथं मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, 1 चमचा घालायचे आहेत. थोडेसे आपल्याला वरतून लावायला ठेवायचे आहेत तीळ. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला यामध्ये. तर इथं मी 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बाजरीचं पीठसुद्धा वापरू शकता. त्याच्या अर्ध गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाच्या अर्ध मी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. आता आपल्याला हाताने अगोदर न पाणी घालता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण दही घातलेलं आहे आणि फ्लावरसुद्धा आपलं ओलसरच आहे, त्यामुळं पाणी आपल्याला कमीच लागतं. त्यामुळे आपल्याला अगोदर पाणी न घालताच हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे, भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, जास्त पातळ पीठ करायचं नाही आपल्याला. हलक्या हाताने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे, घट्टसरच पीठ मळलेलं आहे. आता लगेचच आपल्याला याचे थालीपीठ बनवायचे आहे. जास्त वेळ जर पीठ ठेवलं तर याला पाणी सुटतं. भोपळा, फ्लावर, पत्तागोबीचे जर तुम्ही धपाटे किंवा थालीपीठ करत असाल तर लगेचच आपल्याला पीठ मळल्या मळल्या याला लगेचच धपाटे किंवा थालीपीठ बनवायचे. जास्त वेळ जर पीठ ठेवलं तर याला पाणी सुटतं आणि पीठ पातळ होतं आपलं.
मला याला पीठ मळायला 1 कप पाणी लागलेलं आहे, जास्त पाणी लागलेलं नाही आहे. आता लगेचच आपण थालीपीठ करायला घेऊया. इथे एक पोळपाट घेतलेला आहे, त्यावर कॉटनचा कपडा अंतरलेला आहे, पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे कपडा. आता यावर थोडंसं आपल्याला पाणी लावायचं आहे अगोदर. आता यामधला आपल्याला छोटासा एक गोळा घ्यायचा आहे. याचा एक उंडा करायचा आहे आपल्याला. आता यावर आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. थोडंसं जाडच ठेवायचं आहे. धपाटे पातळ असतात आणि थालीपीठ थोडंसं जाड असतं. आपल्याला जाडच थोडेसे थालीपीठ बनवायचे आहेत. व्यवस्थित आपल्याला थापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी थालीपीठ थापून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसरच थापलेलं आहे. आता याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता यावरून थोडेसे आपल्याला तीळ लावायचे आहेत. तीळ लावल्यानंतर आपल्याला थोडंसं असं थापून घ्यायचं आहे, म्हणजे तीळ असे व्यवस्थित याला चिटकून बसतात. याला एक छिद्र पाडायचं आपल्याला. आता लगेचच आपल्याला हे तव्यावर घालून घ्यायचं आहे थालीपीठ आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तवासुद्धा आपला गरम झालेला आहे. मी इथं लोखंडी तवा ठेवलेला आहे. तवासुद्धा आपला गरम झालेला आहे. यावर थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे तव्याला. सगळीकडून तेल लावायचं आपल्याला. आता यावर लगेच आपल्याला थापून घेतलेलं थालीपीठ घालायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, समस्त उलटलेलं आहे थालीपीठ. याला वरतून सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. वरतून सुद्धा थोडेसे आपल्याला तीळ लावायचे आहे त्याला. तीळ लावल्यानंतर थोडंसं आपल्याला थापून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित तीळ आपले थालीपीठाला चिटकून बसतात. आता आपल्याला 1 ते 1.5 मिनिट असंच ठेवायचं आहे. नंतर आपल्याला पलटी करायचं आहे. खालची बाजू थोडीशी भाजून घ्यायची आपल्याला. 1 ते 1.5 मिनिट झालेला आहे, तर आता आपण पलटी करून घेऊया थालीपीठ.
मस्त भाजलेला आहे खालून, तुम्ही बघू शकता, असं मस्त खरपूस झालेलं आहे. आता व्यवस्थित आपल्याला मीडियम गॅसवर व्यवस्थित आपल्याला खरपूस असं थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर भाजलं म्हणजे व्यवस्थित भाजलं जातं आणि चवीलासुद्धा खूप छान लागतं. तर दोन्ही साईडकडून आपण व्यवस्थित भाजून घेऊया थालीपीठ. मस्त आपलं थालीपीठ भाजलेलं आहे. दोन्ही साईडकडून असा खरपूस असं थालीपीठ आपलं भाजलेलं आहे. 4 ते 5 मिनिट लागलेले आहेत थालीपीठ भाजायला एकदम मीडियम गॅसवर. मस्त आपलं थालीपीठ भाजलेलं आहे. आता आपण काढून घेऊया. बाकीचे राहिलेले सुद्धा आपल्याला अशा प्रकारेच थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत. आता दुसरं सुद्धा आपण सेम बनवून घेतलेलं आहे. लगेचच तव्यावर घालून घेऊया अशा प्रकारे. आता याला सुद्धा आपल्याला वरतून तेल लावायचं आहे. थोडेसे तेल लावून घ्यायचे आहेत. तर हे सुद्धा आपल्याला दोन्ही साईड पण असं व्यवस्थित खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारेच आपल्याला सगळे थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत. झटपट असं आपलं फ्लावरचं थालीपीठ तयार झालेलं आहे. करायला खूपच सोपं आहे आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागतं. तुम्ही हे थालीपीठ शेंगदाणे चटणीबरोबर, दह्याबरोबर किंवा लोणच्याबरोबर खाऊ शकता. तुम्ही हे थालीपीठ सकाळच्या नाश्त्याला किंवा लहान मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता. लहान मुलं फ्लावर, पत्तागोबी खात नाहीत. अशा प्रकारे तुम्ही थालीपीठ किंवा धपाटे जर करून दिले तर ते आवडीनं खातील. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.